आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik ग्रामीणच्या मनमाड शहरात डमरे कॉलनीत राहणारे मुर्तजा अब्दुल हुसेन रस्सीवाला हे आपल्या कुटुंबियाबरोबर बाहेरगावी गेले असताना अज्ञात चोरट्यांनी घराच्या खिडकीचे गज कापून वाकवून घरात प्रवेश करून बेडरूममधील कपाटातील बाराशे ग्रॅम सोने व आठ लाख रुपये चोरून नेले होते. याबाबत मनमाड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होता. नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या मार्गदर्शना व सूचनानंतर स्थानिक गुन्हे शाखा व मनमाड शहर पोलीस यांनी तपास सुरू केला असता स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अंमलदारांनी अथक परिश्रम घेत गुन्ह्याचा अभ्यास करत मनमाड शहर व चांदवड परिसरातून संजय किशोर गायकवाड वय पस्तीस, राकेश अशोक संसारे वय तीस, राकेश रामशंकर शर्मा उर्फ भैया वय तीस यांना ताब्यात घेत विचारपूस केली असता त्यांनी घरफोडी केल्याची कबुली दिली. त्यांच्याकडून एक कोटी पाच लाख चाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला.
काही लोकांना आम्हाला त्यांना पाठलाग करून ताब्यात घ्यावं लागलं आणि त्यांच्या इंट्रोगेशनमध्ये संपूर्ण या घटनेचा उलगडा झाला. त्याच्यामध्ये आतापर्यंत त्यांच्याकडून एक हजार पंचावन्न ग्रॅम सोनं हे हस्तगत करण्यामध्ये यश मिळालेलं आहे. उर्वरित सोनं किंवा पैसे याच्या बाबतीमध्ये सुद्धा आमच्याकडे सध्या इन्व्हेस्टिगेशनमध्ये ह्या संपूर्ण बाबीचा तपास सुरू आहे आणि निश्चितपणे उर्वरित रक्कम सुद्धा आणि सोनं सुद्धा हस्तगत करता येऊ शकतं. हे तिन्ही गुन्हेगार हे रेकॉर्डवरचे गुन्हेगार आहेत. आताच काही दिवसापूर्वी औरंगाबाद जेलमधून जे सुटलेले आहेत आणि त्यांच्याकडून आणखी अशा स्वरूपाच्या काही घटना घडल्या असतील अशी शक्यता आहे, परंतु पुढील तपासामध्ये ह्या सर्व बाबी उघडकीस येतील.
हे रेकॉर्डवरील गुन्हेगार होते. काही टोळींची सक्रिय आहेत का इतर ठिकाणी काही त्या संदर्भात आपल्याला माहिती आहे?
एक जो आरोपी आहे तो उत्तर प्रदेशचा मूळचा रहिवासी आहे, गुन्हेगार आहे, जेलमध्ये राहून आलेला आहे. त्यामुळे निश्चितपणे त्यांच्याबरोबर काम करणाऱ्या वेगवेगळ्या टोळ्या काम करत असतात, वेगवेगळ्या गुन्हेगाराबरोबर वेगवेगळे गुन्हे केले जातात. त्यामुळे चौकशीमध्ये याच्याबरोबर आणखी काही टोळ्या सक्रिय आहेत का, आणखी काही गुन्हेगारांना सोबत घेऊन त्यांनी आणखी काही गुन्हे केलेले आहेत का, या सर्व बाबीचा उलगडा हा तपासामध्ये निश्चितपणे होईल.
मोठ्या प्रमाणामध्ये सोनं मिळालं आहे. काही सराफ व्यवसाय देखील आपल्याकडे आहेत का? कारण हे विकण्यासाठी देखील त्यांनी काही इतर नियोजन ठेवलं असेल, त्या संदर्भात काय आपण माहिती?
घरफोडी आणि चोरीच्या सर्व गुन्ह्यामध्ये अशा स्वरूपाच्या गुन्ह्यामध्ये मिळालेली जो मौल्यवान वस्तू आहेत, विशेषतः सोनं आहे, हे घेणारी एक वेगळी यंत्रणा निश्चितपणे कार्यरत असते आणि अशा स्वरूपाच्या यंत्रणेला या गुन्ह्यामध्ये बुक करण्यासाठी किंवा या मूळ गुन्ह्यामध्ये त्याचा सहभाग आहे हे सिद्ध करण्यासाठी निश्चितपणे तपासामध्ये जर या बाबी समोर आल्या आणि त्याच्यामध्ये कुणाच्या तरी कडून ही विक्री करण्यासाठी घेतलेलं होतं किंवा पुढे जाऊन त्यांनी आणखी एखादा गुन्हा केला होता, त्यातलं सोनं त्याने दुसरीकडे काही विकलं होतं, अशा स्वरूपाची काही एखादी घटना उघडकीस आली तर निश्चितपणे संबंधिताविरुद्ध कारवाई करण्यात येणार आहे.
आणखी काही परप्रांतीय अ, संशयित आपल्या अ, काही माहितीमध्ये आहेत का? कारण की या पद्धतीने काही परप्रांतीय टोळी सक्रिय असल्याची देखील शक्यता आपण होतो.
सध्याच्या गुन्ह्यामध्ये जे तीन आरोपी आहेत ते सध्या मिळालेले आहेत. इतर गुन्ह्यामध्ये जर काही कनेक्शनमध्ये असतील तर निश्चितपणे त्याबाबतची माहिती घेतली जाईल.
AKP न्यूजसाठी क्राईम रिपोर्टर फिरोज पठाण, नाशिक.